Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता bacchukadूंचे भावी मुख्यमंत्री म्हणून झळकले बॅनर, राजकीय वर्तुळात एकच चर्चा. राज्यात मागील काही वर्षात सत्ताबदल झाल्यानंतर अनेक नेत्यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागलेत. यातच आता दोन आमदार असलेल्या प्रहार पक्षाचे आमदार bacchukadu यांचे देखील भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागल्याने याची अधिकच चर्चा सुरू झाली आहे. माजी राज्यमंत्री राहिलेल्या bacchukadu यांचा आज दिनांक 5 जुलै रोजी वाढदिवस असून त्यानिमित्ताने उमरखेड शहरात कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवर bacchukadu यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आला असून यातच bacchukadu यांच्या फोटोच्या पाठीमागे विधानभवन आणि लाल दिव्यांच्या गाडीचाही फोटो लावण्यात आला आहे. सध्या yavatmalमधील उमरखेड येथे झळकण्यात आलेल्या या बॅनरबाजीची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान राज्यात महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर महायुतीत एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर अजित पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, आदित्य ठाकरे अशा अनेक नेत्यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून कार्यकर्त्यांनी बॅनर लावले आहेत. अशातच आता काही महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक येत आहे. त्यात आता कोण बाजी मारणार आणि कोणाच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडणार ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.